हे बघा, मस्का लावायचं काम चालू आहे, कारण इकडे चहा आहे आणि इकडे बिस्किट. काय ग अय रंभा, चिमा, ए चिमा, तोंड बघ. <laughs> अगं बाई, मस्का बघ. आता थोड्या वेळाने मांडीवरती येऊन बसणार आहेत मॅडम चहासाठी ना. चहा बिस्किट, नुसतं बिस्किट नको असतो आम्हाला, चहामध्ये बुडवलेला असतो. बघ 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 बघ, एक एक don't touch. असं चहात बुडवून तिला असा बिस्किट द्यायचा असतो, तेव्हा ती मॅडम खाणार ना. चोचलेले आहेत, चोचले. हा, डोळ्यात प्रेम बघ, मस्का बघ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे बघा चिमूचं किती प्रेम होतू चाललंय. बघ बघ, बोल अंशू, बोल बोल ना.
येडी चिमा
बोल. काय काय ग मामू, बघ बघ कशी बसली बघ, बाळासारखी बघ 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 बाळासारखी बसली.
तेच बस.
अगो बाई, अगो बाई, अगो बाई, अगो बाई, एवढं प्रेम तर आमच्यावरती तर नाही येत.
अशीच करते.
हा दादा स्पेशल आहे का? हा हात बीत टाकून पूर्ण बाळासारखी बसली. बघ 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 बघ, पप्प्या चालल्यात पप्प्या. हा बोल ना तिच्याशी, बोल. नको नको, राहू दे राहू दे, नको रे, तिला खरंच मूड आहे बसायचा. अंशू बसू दे रे, बसू दे, ती तुला मिस करते. बोल ना तिच्याशी,
हा हो मग
बोल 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 <laughs> बोल ना, बोल ना, बोल ना, बोल बोल बोल.
तुला नाही आवडत मी बोलत. काय आलं काय आलं मी
बाबा हे बघ, तिने पूर्ण अंग टाकून दिलं तुझ्या अंगावर.
सोडलं ती खाली पडेल.
नको रे, अशी घे तिला थोड्या वेळ, तिचा मूड आहे रे.
हम्म.
ती अलोन फील करते खूप स्वतःला. हा चिमू, एकटी एकटी फील करते तू का ग मामू? म्हणजे नाकू नाकू छोटू छोटू बब्बू. हम्म? चिमू,
हो
काय चिमू, बोल ना अंशू, तू हाक मार,
काय आलं? अशी का बसते तू?
हाक मार, चिमू बोल, चिमू बोल.
सीमा सीमा, माझा हात दुखतो. कशाला अशी राहते ग?
बघ तिचं, बघ बघ ते बाळ आमचं बघ. हा कॅमेरा इकडे आला का बघती, लय शाणी आहेस ग तू. बघ हो अंशू, आज जरा जास्तच प्रेम होतं चाललंय. दादूवर प्रेम होतं चाला. थांब अंशू, थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, एक इकडे पुढे ना, फोटो काढते दोघांचा.
काय आता?
स्माइल दे चिमा.
चिम्मा इकडे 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 चिम्मा.
तिकडे मी नाही
थांब थांब थांब, इकडे बघ अंशू. अगं <laughs> अंशू केतकी, चिमू तुझं काय चाललंय चिमू?
बापरे बाबा बाबा बाबा.
अगं बाई, आज जरा जास्तच आहे अंशू. ते बघ ते बघ, तुलाच करते, आम्हाला लोकांना करत.
चला हो होते खाली. हो झालं, चल चल.
मे मे चाललं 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 माग माग.
हो.